नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज चार जून दोन हजार चोवीस सायंकाळचे पाच वाजलेत. आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओ टमाटे मार्केटला जाणून घेण्यासाठी टमाट्याची आवक आणि बाजारभाव. टमाट्याची आवक खूपच पडली आहे. प्रथमतः नाशिकच्या सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन, त्यांनी शेतकरी विरोधी सरकारचे दोन्ही उमेदवार पराभूत केल्याबद्दल. आणि आता पुढे वर सरकार कोणाचंही हो, भले मोदीचं हो, पण जे दोन उमेदवार पडले त्याबद्दल स- मी तरी खुश आहे आणि सर्व शेतकरी खुश आहे. अं, आपल्याबरोबर आहेत अं, पिंपळगाव खामचे जाधव. काय भाव येईल तांबाटी?
टमाटा आज मीडियम माल साडेचारशे पावणे पाचशे चांगले माल सहाशे साडेसहाशे पावणे सातशेपर्यंत आहे.
हां
चांगलं मार्केट आहे आज, काय अडचण नाही.
असं असं
आवकही भरपूर आहे आणि गिराईकही भरपूर आहे.
हां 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 याचे माल आहे का हो?
शाहू
शाहू शाहू
शाहू कमी प्रमाणात येऊ राहिलं कमी प्रमाणे
शाव शाव कमी आहे पण.
शाहूला एक नंबर मार्केट आहे का
एक सात चारशे साडेचारशे
हो
शाहूला
मिडियम मिडियम
मीडियम चांगला माल सातशे रुपये शाहू
आणि त्या अथर्व पुन्हा ती कोणती?
अथर्व विरांग सातशे रुपये. सातशे रुपये.
सातशे रुपये ठीक आहे, धन्यवाद. आपण व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया घेऊ.
हा व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया घ्या काय
सेठ बोला, काय परिस्थिती आहे?
हा माल चाललाय सहाशे रुपये
सहाशे
हा.
हायेस्ट साडेसहाशे का सातशे विरांग.
सातशे विरान. हा.
चल बरं आहे, ठीक आहे. आज निकाल भगरे सर्फ आले.
वाजे बी आले तुतारी बी आली त्याच्यामुळे शेतकऱ्यांना बी चांगले दिवस आले.
भगरे आणि भगरे आणि वाजे हे महत्वाचे नव्हते शेतकऱ्याच्या विरोधात निर्णय घेणारे सरकारचे दोन्ही उमेदवार पडले, मग ते भगरे असो का कोणी असो, याबद्दल आम्हाला आनंद आहे.
हा हा, तुम्हाला आनंद आहे बास.
धन्यवाद
उद्या मग. वाजवा तुतारी.
काय बाजार आहे आजची?
आजचे बाजार साडेसहा सातशे साडेसातशे
साडेसातशे नाही पण सहाशे पर्यंत ऐकली साडेसहा सातशे पर्यंत ऐकली बुवा मी.
मॉलचे माल गेले ना साडेसातशे.
हा ना तांबाटीवर लिहून ठेवलंय तुम्ही तिकडे. अरे वा.
माझ्याकडे टाइम लागेल खाली करायला चाललं का तुला?
भाऊ नमस्कार
नमस्कार नमस्कार. सहाशे रुपये एक वार, शेतकरी सातशे म्हणतोय.
मग द्या तीन वार करून काय.
सरकार पडलं, व्यापारी पडले.
हा वा.
ए जाय रे जाय.
पण पावर आहे की नाही शेतकऱ्यामध्ये?
शेतकऱ्यात पावर आहे, पावर ए जाय रे सहाशे अकरा रुपये चल.
कशी दाखवून दिले शेतकऱ्यांना दाखवून दिली का नाही कशी आहे? नको त्यांचा चुना दिसना
अरे ते दहा दहा रुपये वाढते अरे माल काय आहे? नव्या मालाची जर अशी करत्या हे जर सा- सा- याचे लागले.
शांताराम भाऊ नमस्कार काय परिस्थिती
नमस्ते. परिस्थिती आहे सहाशे साडेसहाशे सातशे पर्यंत आहेच. मालाचा शॉर्ट झालाय तापमानामुळं.
सुधारणा अजून बाजार अशी टिकल का वाढेल का कमी
बाजार टिक बाजार याच्यापेक्षा वाढू शकते.
अरे वा
बाजार कमी काही नाही होणार नाही नाही.
नाही पडणार नाही पडणार नाही दोन महिने त्यांना.
माल घटत चाललेला आहे.